नमस्कार, मी Ujjwal Bharat news चॅनलचा संपादक विलास घारगावकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपल्यांना एक ज्वलंत मुद्दा या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तो ज्वलंत मुद्दा म्हणजे भारत देशाच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली आणि CP Radhakrishnan हे भारताचे उपराष्ट्रपती झालेले आणि काल शपथविधी घेतली त्यांनी. त्यामुळं महाराष्ट्राचे नव्हे सॉरी भारत देशाचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan झालेले आहेत. त्यांना आपण लाख लाख शुभेच्छा देऊत. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपल्याला जाणवते की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं सरकारची मजबूत अशी पकड या सरकारवर आहे. इव्हन त्यांची ताकद विरोधी पक्ष फोडण्यावर देखील त्यांची वचक आहे आणि त्याचीच परिणिती म्हणून जवळजवळ 30 मतदान त्यांनी विरोधी पक्षाचे ओढून घेतलेले आहेत आणि प्रचंड मतांनी उपराष्ट्रपतीपदी भारत देशाच्या उपराष्ट्रपती पदावर CP Radhakrishnan यांची निवड झालेली आहे आणि त्यांनी काल शपथविधी देखील पूर्ण केलेला आहे. त्यामुळं विरोधी पक्ष चारीमुंड्यात चित झालेला दिसत आहे आणि भविष्यामध्ये विरोधी पक्षाच्या हातामध्ये भारत देशाची बागडोर येणार नाही ही काळ्या दगडावरची रेष निर्माण झालेली आहे. राहिला मुद्दा बिहार निवडणुकीचा. बिहार निवडणुकीमध्ये EVMचा मुद्दा अतिशय जोरकस धरलेला आहे आणि मतदानाची चोरी करून नरेंद्र मोदी सरकार अस्तित्वात आलेलं आहे अशा प्रकारचा प्रचार समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस इथले सर्व विरोधी पक्ष, इव्हन आम आदमी देखील त्या ठिकाणी प्रचार करत आहे. आणि मग तसं जर असेल तर सध्या बिहारच्या राजकारणामध्ये आपण लाखो मतांचा त्या ठिकाणी हेराफेरी झालेल्या दिसतात, नोंदणी बरोबर नाही, त्यामुळे तिथं शंका कुशंका आणि तक्रारी लाखोच्या लाखो निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळं तिथली सत्ता जर पुन्हा भाजपाच्या ताब्यामध्ये जर आली तर सर्वसामान्यांच्या मनामध्ये EVMचा मुद्दा पाल चुकचुकणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की भारत देशाला हानिकारक असलेली, जी की महाराष्ट्रामध्ये देखील यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये तिथं देखील तक्रार दाखल केली की संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान जे 72 लाख मतदान कसं वाढलं अचानक आणि त्याचे पुरावे देखील सादर झालेले आहेत. त्यामुळं EVMवर संशय निर्माण झालेला आहे सर्वसामान्याचा आणि सर्वसामान्यांचा जर संशय निर्माण झाला असेल तर त्याची लोकशाहीवरची दृढता, लोकशाहीवरचा विश्वास उठण्याची शक्यता आहे. आणि म्हणून भारत देशाची समृद्ध लोकशाही जर आपल्याला टिकवायची असेल तर इथल्या विद्यमान सरकारनं भारत देशातील EVM रद्द करून बिलकुल त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत. राहिला मुद्दा आपल्या देशात <clears throat> शेजारील राष्ट्रामध्ये जसं श्रीलंकेमध्ये देखील सर्वसामान्य नागरिकांनी उठाव करून तिथली सत्ता उलटवून टाकली आणि त्या ठिकाणी त्या हुकुमशहा, हुकुमरान असलेले किंवा मीपणा असलेले आणि सर्वसामान्य नागरिकांचं हित दुर्लक्षित करणारे राजकर्त्यांना हाकलून द्यायचं, त्यांना ठेस पोहोचायचं काम सर्वसामान्य नागरिकांनी केलं. त्याचाच री ओढत पुन्हा आपल्या देश शेजारील देश बांगलादेश, बांगलादेशामध्येही <clears throat> सरकार उलटवून टाकण्याचं काम तिथल्या नागरिकांनी केलं आणि तिथंही हाच उद्रेक होता की सर्वसामान्याला पाहिजे काय, तर सर्वसामान्याला त्याच्या मूलभूत अधिकार मिळाले पाहिजेत आणि सर्वसामान्याला त्या देशामध्ये हितासुखानं समृद्धीनं नांदता आलं पाहिजे, हा मुद्दाच आहे. अगदी तसंच उदाहरण घेऊन परवा जगामध्ये समृद्धीनं सन्मानानं राहणारा नेपाळ, ह्या नेपाळची सत्ता देखील तिथल्या तरुणांना उलथवून टाकली. आणि कारण काय म्हणतात, तर तिथं सोशल मीडियावर तिथल्या सरकारनं बंदी आणली होती. हे निमित्त झालं, परंतु वास्तविक पाहता केवळ सोशल मीडियाचाच मुद्दा नाही, तर त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या अधिकाराची गळचिपी होती, सर्वसामान्य नागरिकांच्या हिताकडे दुर्लक्ष होत होतं आणि जनतेने निवडून दिलेलं सरकार मात्र आविर्भावामध्ये, राजेशाही थाटामध्ये त्या सत्तेचा दुर्वापर करताना दिसलं होतं. आणि म्हणून सर्वसामान्य जनता हे शेवटी आमच्या मतावर तुम्हाला निर्माण केलेलं आहे, तर आमच्याच अधिकारातून तुम्हाला पायाखाली घेण्याची देखील आमची ताकद आहे, हाच धडा त्या नेपाळच्या तरुणाने दिलेला आहे. आणि मग आपल्या भारत देशामध्ये याच्याबद्दल तर्कवितर्क लावलेले आहेत की होय, आपल्या भारत देशामध्ये देखील श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेशासारखी परिस्थिती होऊ शकते. असं जर म्हटलं तर आज जे आपल्या देशामध्ये देखील चर्चेचे पेव फुटलेले आहेत ते पेव देखील चुकीचे नाहीत. आणि मला देखील वाटते की निश्चित आमचा Ujjwal Bharat क्राईमचा सर्वे ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस आम्ही देखील पाहतोत की सर्वसामान्य भारतीय हा मनामध्ये धुमसत आहे, सर्वसामान्य भारतीय हा कोंदटलेला आहे, सर्वसामान्य भारतीयाचा श्वास गुदमरलेला आहे आणि सर्वसामान्य भारतीयाची आज भावना एकच आहे की इथला संपूर्ण सर्व जाती धर्माचा समाज हा शांततेत गुण्यागोविंदाने नांदला पाहिजे. परंतु आज आपण भारत देशामध्ये जर पाहिलं तर विविध जाती धर्मामध्ये हे एकमेकाचे द्वेष आणि ईर्षेचं राजकारण होताना दिसतंय आणि भांडण लावण्याचं काम हे सरकार करते की काय अशा प्रकारचं दिसतंय. त्याचं उत्तम उदाहरण जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये परवा मराठा समाजाचे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन केलं. त्या आंदोलनाला सरकारची परवानगी नसताना अर्ध्या वाटेमध्ये सरकारची परवानगी मिळाली असं कानावर आलं. 2 दिवस मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन चालू असताना हायकोर्टानं तिथं बसण्याची परवानगी नसताना दररोज त्यांना परवानगी दिली आणि परवानग्या देऊन त्या ठिकाणी OBC कोट्यातून मराठा समाजांना आरक्षण असलेला GR तिथं महाराष्ट्र सरकारने त्या आंदोलनाची, आंदोलनकर्त्याची पायपुसणी करून त्या ठिकाणी त्यांना GR दिलेला आहे. आणि मग ज्यावेळेस मराठा समाजाला OBC कोट्यातून आरक्षणाचा GR दिला जातो तेव्हा विद्यमान असलेलं OBC समाज यांचा उद्रेक झाला आणि यांनी आंदोलनाची परिसीमा गाठली, यांचे आंदोलन जागोजागी झालेत आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये OBC विरोधात मराठा समाज अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे. आणि मग हे पूर्ण जातीय द्वेषातून राजकारण, एकमेकाच्या विरोधात एकमेकाचं आंदोलन चाललेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अशांतता निर्माण झालेली आहे. त्याचंच उदाहरण म्हणून काल लातूर जिल्ह्यामध्ये मांजराकाठी एका मराठा OBCच्या कराड नावाच्या तरुणाने मांजरा नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आणि चिठ्ठी त्याची सापडली. चिठ्ठीमध्ये सांगितले की होय, आमच्या OBC समाजाला मिळणारं आरक्षण आता OBCमध्ये आलेला मराठा समाजामुळं आम्हाला पुन्हा आरक्षण मिळणार नाही, पुन्हा आमच्या सुखसुविधा आणि आमच्या तरुणाईचं भविष्य फुलणार नाही, मग जगण्यात अर्थ काय आहे? आणि अशा हातबलतेनं त्या तरुणानं मांजरा नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आहे. आणि अशा प्रकारचं जर असुरक्षिततेचं, अशांततेचं, भविष्यहीन जर दृष्टीनं जर सरकार उद्याची दिशा दाखवत असेल तर मग तरुणाईत काय होईल? आणि म्हणून मला वाटतंय की निश्चितच आपल्या भारत देशामध्ये अशांततेचं वातावरण आहे आणि सर्व भारतीय हे गुदमरलेले आहेत, कोंदटलेले आहेत. कारण या नरेंद्र मोदी सरकारची वाटचाल बघत असताना यांना हिंदू राष्ट्र निर्मिती करण्याचा एक आवाज उठलेला दिसतो. आणि मग हिंदू राष्ट्र करत असताना केलं पाहिजे, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, याला विरोध कुणाचाच नाही. परंतु हिंदू राष्ट्र करत असताना या देशामध्ये असलेला शीख धर्म, जैन धर्म, ख्रिश्चन धर्म, बौद्ध धर्म, पारशी धर्म, ईसाई धर्म असे जे विविध प्रकारचे धर्म आहेत, विविध प्रकारच्या जाती आहेत, यांचंही स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. आणि संविधान निर्मात्यानं जी या देशाची रचना धर्मनिरपेक्षता या तत्वावर आधारित केलेली आहे, त्या धर्मनिरपेक्षता तत्वावर जर आधारित आपल्या भारत देशाचं राजकारण झालं तर या देशामध्ये समृद्धी येऊ शकते.
आणि त्याच्याही पुढं जाऊन आज आपण नरेंद्र मोदी सरकारला जसं भारतीयांनी बहुमत दिलेलं आहे प्रचंड, या बहुमताचा आदर करून जनता जनार्दन हे आमचे मायबाप आहेत असं जर राजकर्त्यांनी मानलं तर जनतेच्या हितासाठी सुखासाठी ह्यांनी धावलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. परंतु वास्तविक पाहत असताना आपण जर बघतो तर सर्वसामान्याला न्याय देखील बरोबर मिळण्याचे झालेला आहे. सर्वसामान्याच्या मनामध्ये पाल चुकचुकताना दिसत आहे की EVMचा जर मुद्दा असेल, वोट चोर करून जर सत्ता येत असतील तर मग आपल्या मताचं काय? आणि आज रोजी तरुणाई एवढी शिकून घरी पडलेली आहे, शिकून एवढी बेकारी वाढलेली आहे की तरुणाईच्या हाताला काम नाही, तरुणाईच्या हाताला काम नाही. आणि मग रिकाम टेकडी जी तरुणाई आहे ती व्यसनाधीनतेकडे किंवा जे वाईट काम आहे त्या वाईट कामाकडे जाताना दिसत आहे आणि एकंदर तरुणाईची दिशा बदलत आहे. दुसरीकडे आपण बघितलं शेताच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव योग्य मिळत नाही, म्हणून शेतकरी देखील आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. नोकरदार आहेत, काही लोकांच्या पेन्शन नाहीत, काही लोकांच्या पगारी नाहीत, काही लोकांच्या समस्या, म्हणजे मजूर लोक असतील, भूमिहीन लोक असतील, शेतकरी असतील, सुशिक्षित बेकार असतील, शिकलेले असतील किंवा उद्योगपती असतील, व्यावसायिक असतील, सर्व लोक हे धुमसते आहेत आणि सर्व लोक बेचैन आहेत. असंतोष त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि मग हा असंतोष जर दूर करायचा असेल, आपल्या भारताला जर विश्वगुरू निर्माण करायचं असेल आणि नरेंद्र मोदी सरकारला जी या प्रचंड बहुमत दिलेलं आहे त्या बहुमताचा आधार करून पुढले आणखी 5 वर्ष जर राजकारण करायचं असेल तर यांनी भारतीय मनाचा आदर करावा आणि EVMचे भूत हे आपल्या देशातून बाजूला सारावं, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, शेतकऱ्यांच्या मालाला ठराविक असा त्याला परवडणारा भाव द्यावा, वीज शेतकऱ्यासाठी रात्रीची देण्यापेक्षा 12 तास वीज त्याला दिली पाहिजे, बी बियाण्याची पुरवठा झाला पाहिजे. आणि भारत सरकार आपलं मोठ्या आविर्भावानं बोलतंय, सन्मानानं बोलतंय की मुलं ही या देशाची राष्ट्रीय संपत्ती आहे. मग मुलं जर या देशाची राष्ट्रीय संपत्ती असेल तर मला वाटतंय की या भारत सरकारने मुलांसाठी सर्व शिक्षण मोफत द्यावं आणि त्या मुलाला ज्या शाखेकडं प्रवेश घ्यायचा आहे त्या शाखेमध्ये त्याला प्रवेश द्यावा. बिलकुल तो मुलगा नापास झाल्यानंतर त्याचा प्रवेश रद्द करावा, परंतु त्याच्या मनावर त्याला शिक्षण मिळण्याची जर सुविधा दिली आणि त्याला शिक्षणाचा सर्व खर्च शासनाने जर मोफत केला तर मला वाटतं या देशाचं जे तरुण हे जे धन आहे, ही संपत्ती आहे, निश्चित आपल्या भारत देशाला विश्वगुरू बनविण्यासाठी नेईल, भारत देशाला समृद्ध, भारत देशाला महासत्ता करण्यासाठी प्रयत्न करेल. आणि देशामध्ये जे आरक्षणाचा विषय गाजलेला आहे, आरक्षण आरक्षण, हे आरक्षण कुणीही मागणार नाही. कारण आरक्षणावरचा जर मूळ विषय असला, आरक्षणावरचा जर ठोस उत्तर असेल तर आरक्षण नको, सर्वसामान्य आणि प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण जर दिलं आपण तर नोकरी तो आपापल्या स्किलवर, कौशल्यावर तो सहज प्राप्त करू शकेल आणि या भारत देशाचे तरुणाई म्हणजे समृद्ध आणि निकोप आणि सुदृढ धन तयार होईल आणि आपला भारत देश भविष्यामध्ये निश्चित समृद्धीकडे आणि विश्वगुरू म्हणून वाटचाल करेल. अशा प्रकारचा या Ujjwal Bharat न्यूजचा क्राईम ब्युरो जो आहे त्या ब्युरोने जे आपण सर्वे केलेला आहे त्या सर्वेतून एकंदर भारतीय मन हे अशांत आहे. कारण भारतीय मन हे विकासाकडे वाटचाल करावं वाटतंय. भारतीय मनाला वाटतंय की आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळालं पाहिजे. भारतीय मनाला वाटतंय की इथल्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. भारतीय मनाला वाटतंय की इथल्या प्रत्येक नागरिकाला घर मिळालं पाहिजे. भारतीय मनाला वाटतंय की इथल्या प्रत्येक नागरिकाचा जर कुणी मृत्यू झाला असेल कुणाचा तर त्याचा मृत्यू हा तिथल्या स्मशानभूमीत झाला पाहिजे. एक गाव एक पानवटा दिसला पाहिजे. देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदांना नांदले पाहिजेत, असा प्रत्येक मनाची भावना आहे. आणि हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं ही मोठ्या प्रमाणावर भावना अजिबात नाही. हिंदू बांधवाची हिंदू राष्ट्र निर्मितीची भावना असू शकते, परंतु ख्रिश्चन बांधव हिंदू राष्ट्रामध्ये सहभागी होऊ शकत नाही, जैन बांधव हिंदू राष्ट्रामध्ये सहभागी होऊ शकत नाही, शीख, ईसाई, पारसी, बौद्ध हे बांधव त्यांच्या त्या त्या धर्माची स्वायत्तता ठेवून जगण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून मला वाटतंय की भारत हे संविधान निर्मात्याच्या स्वप्नातील धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. ते धर्मनिरपेक्ष राष्ट्र या विद्यमान सरकारनं ठेवावं आणि विकासी वाटचाल करावी. निश्चित आपला भारत देश भविष्यामध्ये समृद्धशाली बनेल आणि विश्वगुरू बनण्याचा प्रयत्न करेल, असं या Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेची मतं या ठिकाणी मांडत आहोत. एवढंच आजच्या ठिकाणी वृत्तनिवेदन सादर करून मी आपल्या सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना विनंती करतो की आपल्या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जनहिताचे व्हिडिओ तुमच्याकडे जरी असतील तर ते व्हिडिओ आमच्याकडे पाठवा. आपण ते प्रसारित करूत आणि जनतेच्या हितासुखासाठी आपण दक्ष राहूत आणि जनतेच्या कार्यासाठी हे Ujjwal Bharat चॅनल कधीही तत्पर आहे. म्हणून आपण Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या संपर्कात राहा, Ujjwal Bharat चॅनल लोकप्रिय करा, असं मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर या ठिकाणी वृत्तनिवेदन करून थांबतो. धन्यवाद, नमस्कार.